आम्ली मला असं वाटत कि आपल्या देशाच्या तरुण पिढीला सगळ्यात मोठं जे संकट घोंगावतय किंवा राक्षसांनी त्याच्याही पलीकडे अंमली पदार्थ पूर्वी ह्या गोष्टींची सुरुवात आठवी नववी दहावी अकरावी बारावी या वयोगटात होत होते पण दुर्दैवाने गेले काही वर्षांमध्ये अंमली पदार्थांचे व्यसने चौथी पाचवी सहावी सातवीतल्या विद्यार्थ्यांमध्ये आपल्याला दिसून येतोय गेली पंधरा वर्ष आम्ही याच्यात काम करतोय वेगवेगळ्या शाळा कॉलेजेस मध्ये जातोय तर भयंकर परिस्थिती आहे की लहान मुलांना शाळेतल्या मुलांना सुद्धा या सगळ्या गोष्टी माहिती आहेत आणि ते त्याचं व्यसन करतायत मला वाटते की याच्या विरुद्ध लढण्यासाठी हे कोणाच्या एकट्या दुकट्याचं काम नाहीये तर याच्यामध्ये गणेशोत्सव मंडळ असतील स्वयंसेवी संस्था असतील प्रसारमाध्यम असतील सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातले काम करणारे कार्यकर्ते येतील असतील या सगळ्यांनी एकत्र येऊन या लढाईमध्ये सहभागी होण्याची गरज आहे म्हणून मागच्या वर्षी आम्ही गणेशोत्सवामध्ये अंमली पदार्थमुक्त गणेशोत्सव दोन हजार चोवीस अशी एक संकल्पना मंडळांना दिली आणि त्याच्यामध्ये पंचवीसपेक्षा पेक्षा जास्त मंडळांनी सहभाग घेतला त्याच्यामध्ये आम्ही या मंडळांना स्लोगन्स दिले पोस्टर्स दिले काही जणांना फिल्म दिल्या त्यांनी त्यांच्या त्यांच्या मंडळामध्ये येणाऱ्या गणेश भक्तांसाठी या फिल्म दाखवल्या पोस्टर्स लावली स्लोगन लावली आणि त्याच्यातनं अनेक जणांपर्यंत हा विषय पोहोचवण्यामध्ये आम्ही यशस्वी ठरलो मागच्या वर्षी जी मंडळ सहभागी झाली होती त्यांनी या केलेल्या कामाचं कौतुक म्हणून त्यांच्याबद्दल आम्ही कृतज्ञता समारंभ करतोय आणि यंदा आणखी जास्त मंडळींनी यात सहभागी व्हावं याच्यासाठी हा प्रयत्न आहे हा कार्यक्रम आपल्या तेवीस तारखेला शनिवारी संध्याकाळी सहा ते आठ या वेळेमध्ये लेडी रामाबाई हॉल एस पी कॉलेज पुणे या ठिकाणी संपन्न होणार आहे याच्यामध्ये वेगवेगळ्या संस्था वेगवेगळी मंडळं यांचा आम्ही सत्कार करून आणखी या अंमली पदार्थविरोधी मोहिमेमध्ये जास्तीत जास्त पुणेकरण सहभागी व्हावं याच्यासाठी हा सगळा खटाटोप आहे